नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीचा अपूर्णांक घटकाविषयी माहिती बघणार. इयत्ता चौथीचा अपूर्णांक घटक आहे त्याविषयी माहिती पाहणार आहोत. आता हा शिष्यवृत्तीसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. आता अपूर्णांकामध्येच अर्थ लपलाय की तो अपूर्ण असतो. एखादा भाग अपूर्ण असेल तर तो आपण अपूर्णांकामध्ये त्याची तुलना करत असतो. आता आता अपूर्णांकामध्ये कसं असतं की एखाद्या गोष्टीचे समान भाग केलेले असतात, मग ते एक भाग केला असेल, दोन केले असतील, तीन असेल, समान जेवढे भाग केले असतील समान भागापैकी आपण किती घेतोय किती घेतोय तो भाग अपूर्णांक असतो, म्हणजे अपूर्ण धरतो आपण. आता उदाहरणार्थ मी एक तुकडा घेतलाय, त्या तुकड्याचे समान तीन भाग केले, हे समान तीन भाग केले आणि समान तीन भागापैकी मी एक तुकडा घेतोय असं. आता काय होणार, हा तुकडा मी खाल्ला तर ही आकृती ते अपूर्ण होणार आहे, किंवा हा तुकडा मी कट करून घेतला तर ही आकृती आता पहिली कशी होती, अशी मोठी पूर्ण होती. आता हे कट केल्यावर काय होणार आहे ह्याच्यातनं, ह्या आता हे अपूर्ण तयार झाली, म्हणजे पूर्ण होऊ शकत. आता उदाहरणार्थ आपण एक लाडू घेतला आणि लाडूचा आपण थोडा भाग खाल्ला असा, आता हा लाडू पूर्ण म्हणू शकत नाही आपण, अपूर्ण लाडू झाला तो. तो पूर्ण कधी होता, आपण खाण्या अगोदर हा लाडू पूर्ण होता असा.
मग या लाडूचे आपण समजा समान भाग केले चार, त्यातला आपण हा एक भाग खाल्ला म्हणजे हा पाव खातोय आपण, म्हणजे हा पाव खातोय याचा अर्थ आपण लाडू आता अपूर्ण केला तो लाडू. हा भाग अपूर्ण झाला. हे तिन्ही पण भाग अपूर्णच आहे. आता ह्याचं लेखनाची पद्धत असते अपूर्णांकामध्ये, त्याचं लेखन कसं करायचं. अपूर्णांक याचा अर्थ काय, तो भाग अपूर्ण आहे, त्याचं लेखन आपण संख्येत लिहिलं की तो अपूर्णांक तयार होतो. आता अपूर्णांकामध्ये एक भाग लक्षात घ्यायचा, एखादी गोष्ट आपण समान भाग केले असतील तर त्या समान भागापैकी आपण भाग किती घेतले तो भाग वर घ्यायचा. म्हणजे किती भाग घेतले, एक घेतला, दोन, तीन, काय भाग घेतले असतील समान भाग, त्या जो भाग घेतला आपण किंवा रंगवलेला असेल तो भाग वर येईल, न रंगवलेला असेल तर तो भाग वर येईल. आणि एकूण भाग किती केले त्या आकृतीचे आपण. आता याचं लेखन केलं की वरची संख्या असते अंश आणि मग खालची संख्या असते छेद. आता ह्याच्यावर विचार करू आपण, एक समान हे आकृतीत घेऊया आपण, ह्याचे तीन समान भाग करूया. तीन समान भागातला मी एक भाग घेतलाय किंवा रंगवलाय. आता हा रंगवलेला भाग मला दाखवायचा आहे. आता मी किती भाग रंगवलेत, एक रंगवलाय. किती भाग एकूण केले ते मी समान भाग, हा हे समान भाग आहे, असमान भागाचा आपण अपूर्णांकाचं लेखन करू शकत नाही. समान भाग खूप महत्वाचे आहे. आता ह्या समान भागामध्ये किती समान भाग तयार झाले, एक, दोन, तीन, ते एकूण भाग खाली आहेत. आता हा रंगवलेला भाग झाला आपला. त्याचं वाचन पण परत बघूया आपण. अगोदर हे अपूर्णांक कसा तयार झाला तो विचार करू. हा रंगवलेला भाग आपला झाला. आता न रंगवलेला कसा असेल, न रंगवलेला किती आहेत, हा एक भाग आहे आणि हा एक, म्हणजे दोन भाग आहे. किती भागापैकी समान, एक, दोन, तीन भाग. तर हे न रंगवलेला भाग या पद्धतीने, हा न रंगवलेला भाग असेल. आता याचं वाचन काय आहे बघूया आपण. हा न रंगवलेला भाग. आता वरचा जो भाग आहे त्याला अंश म्हणतो आणि खालच्या भागाला आपण छेद म्हणत असतो. तो वरचा भाग आहे अंश आहे, हा छेद आहे. आता हा अपूर्ण आहे, हा पूर्ण कधी झाला असता तर खालचे भाग जेवढे आहेत तेवढेच वरचे भाग, दोन्ही समान असेल तर ह्याला पूर्ण म्हटलं असतं. आता ह्याच्यापेक्षा कमी आहे वर अपूर्ण, ह्याच्यापेक्षा कमी अपूर्ण भाग दिसतोय आपल्याला. आता वाचन कसं करत केलं जातं त्याच्यावर पण चर्चा करू. आता एक अपूर्णांक घेतला आपण पाच छेद सात. आता हा अंश आहे आणि हा छेद आहे, हा छेद आणि हा अंश असेल. आता याचं वाचन कसं केलं जातं, पाच छेद सात असं पण वाचतात आणि दुसरा पण असं वाचन पण करतात, पाच अंश छेद सात. दोन्ही प्रकारे वाचन केलं जातं. आपल्याला आता आपल्या पुस्तकामध्ये या पद्धतीने दिलं असेल पाच छेद सात. या पद्धतीने नाही केलं तर चालतं, हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. आपण शक्यतो ह्या पद्धतीने वाचन करूया, पाच छेद सात. आता बघा आणि एक संख्या देतो आठ आणि इथं दहा घेतलं तर ह्याचं वाचन काय होईल, आठ छेद दहा, आठ छेद दहा. आता याचा अर्थ काय, तर एखाद्या गोष्टीचे, एखाद्या आकृतीचे, एखाद्या वस्तूचे समान दहा भाग करायचे, त्यापैकी आठ भाग घेतलेत म्हणजेच आठ छेद दहा. एखाद्या गोष्टीचे आठ सात समान भाग करायचे, त्यापैकी पाच भाग घेतलेत म्हणजे पाच छेद सात. याचा अर्थ काय, सात समान भागापैकी पाच भाग घेतले, दहा समान भागापैकी आठ भाग घेतले. समान भाग किती करतो ते खालच्या बाजूला लिहायचं, त्यापैकी आपण किती घेणार आहे ते वरच्या बाजूला राहील. ओके, आता आणखी एक बघूया असंच. आता आपण विचार करू आपल्या भाकरीचा विचार करू. आता भाकरीमध्ये आपण काय करतो, असं मधून कापतो आणि एवढी खातो. आता हा अर्धा भाग आहे, हा अर्धा भाग आहे, दोन्ही समान भाग आहे. आता हे अपूर्णांकात कसं लिहिलं जातं बघा, किती भाग आहेत एकूण, दोन भाग आहेत. त्यापैकी आपण किती खाल्ला, एक खाल्ला, म्हणजेच हा एक छेद दोन म्हणजेच आपण अर्धा तयार झाला, म्हणजेच अर्ध्याला एक छेद दोन म्हणतो. अर्धा म्हणजे एक छेद दोन लक्षात ठेवायचं. दोन भाग करायचे एखाद्या गोष्टीचे समान दोन भाग करायचे आणि त्यातला एक भाग म्हणजे अर्धा असतो, म्हणजे एक छेद दोन. आता समजा आणखी एक आपण आकृती काढू, दोन समान भाग केले, अजून पण मी समान भाग केले, हे चार समान भाग झाले. आता चार समान भागापैकी मी हा एक भाग घेतो, म्हणजे एखाद्या गोष्टीचे चार समान भाग केले, चार समान भागापैकी एक भाग घेतला आपण, समान चार भागापैकी एक घेतला तर त्याला पाव भाग म्हणतात. समान चार भाग लक्षात ठेवा, समान हा शब्द खूप महत्वाचा आहे. नाहीतर एखादी आकृती काढल्या आणि मी असं भाग केले, ही चारही समान भाग होत नाही, वेगवेगळे भाग आहे, ह्याचा अपूर्णांक नाही तयार करू शकत आपण. म्हणजे समान चार भाग केले त्यापैकी एक भाग घेतला म्हणजे हा एक छेद चार, एक छेद चार म्हणजेच पाव, एक छेद दोन म्हणजेच अर्धा. आता न रंगवलेले भाग किती आहेत, थांबा आता मी आणखी एक आकृती काढतो.
आता इथं मी समान चार भाग केले, त्यातले तीन भाग. मग काय केलं आपण, समान चार भाग त्यापैकी तीन भाग घेतले. आता हे हा पाव भाग आहे, हा पाव भाग आहे, हा पाव भाग, पाव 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 मिळून आपण पाऊन घेतो, पाऊन म्हणतो आपण याला, पाऊन भाग घेतला असं म्हणतो. म्हणजे तीन छेद चार म्हणजेच पाऊन तयार होतो. तर हे खूप महत्वाचं आहे, हे लिहून व्यवस्थित घ्या, कारण हे अर्धा कसा तयार झाला, पाव कसा तयार झाला, पाऊन कसा तयार होतो हे लक्षात येईल आपल्या. अर्धा कसा तयार होतो, कोणत्याही आकृतीचे दोन समान भाग केले, त्यातला एक भाग घेतला की पाव पाव म्हणजे अर्धा तयार होतो. समजा एखाद्या आकृतीचे चार समान भाग केले, त्या चार समान भागापैकी एक भाग घेतला तर तो पाव भाग घेतला असं होतं. एखाद्या आकृतीचे आपण चार समान भाग केले, त्यातले तीन भाग घेतो म्हणजेच त्याला पाऊन म्हणतो आपण. म्हणजे हे लक्षात ठेवायचं, एक छेद दोन म्हणजे अर्धा, एक छेद चार म्हणजे पाव, तीन छेद चार म्हणजे पाऊन तयार होईल. आता हे आपल्याला आणखी एक लक्षात घ्या, परत अनेकदा मी काय म्हणतोय, एक छेद दोन असेल तर अर्धा भाग असेल, एक छेद चार असेल तर तो पाव भाग म्हणतो आपण, आणि तीन छेद चार असेल तर तो आपला पाऊण भाग तयार होतो. अर्धा, पाव आणि पाऊण. आता हे आपल्याला वारंवार परत येणार आहे उपयोगाला अपूर्णांकामध्ये. आता आणखी एक काय लक्षात काय घ्यायचं, समजा एक आकृती काढल्या आणि त्या आकृतीचे समान आता मी किती भाग करतो बघा, त्यातले मी घेतोय किती ते पण लक्षात घ्या. ओके, आता ही आकृती तयार झाली. आता हे तुम्हाला रंगवलेला भाग अपूर्णांकात लिहा असं म्हटलं, रंगवलेला भाग किती आहे तो लिहा. मग आता तो कसा लिहायचा बघा, एकूण रंगवलाय किती भाग, एक दोन तीन, डोक्यावर लिहायचं. किती भाग आहेत एकूण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ भाग आहेत, ते छेदाच्या घरात आहे, म्हणजे तीन छेद आठ रंगवलेला भाग असेल. हा रेखांकित शब्द असतो किंवा रंगवलेला, रेखांकित म्हणजे रेषा मारलेल्या असतात, रंगवलेलं म्हणजे गडद रंगवलेला असतो, रेखांकित भाग. आणि तुम्हाला असं विचारलं अरेखांकित भाग किती, अरेखांकित म्हणजे जे रेषा किंवा रंगवलेला नाही असा भाग, म्हणजे न रंगवलेलं किती आहे, एक दोन तीन चार पाच, किती भागापैकी आठ, म्हणजे हा काय असेल आपला अरेखांकित भाग असेल.
अरेखांकित भाग लक्षात येते. तर हे समजून घ्या, व्यवस्थित समजलं तर अपूर्णांक खूप सोपं असतं. फक्त समान भाग पाहिजे हे महत्वाची गोष्ट. आता आणखी एक लक्षात घ्या, वाचन परत एकदा बघू आपण. एक संख्या मी इथं लिहितोय आणि ह्याचं वाचन लिहायचं आपल्याला. त्याचं वाचन काय होणार? पाच छेद अकरा. ह्याचं वाचन काय तयार झालं? पाच छेद अकरा. किंवा असा प्रश्न आहे, सात छेद बारा, ह्याचं अंकात लिहायचं, सात छेद बारा, सात छेद बारा तयार झालं, बरोबर. आता आणखी एक बघू आपण, संख्या एक लिहितो, ह्याचं वाचन लिहायचं आहे तुम्ही तुम्ही लिहायचं. आता ह्याचं वाचन काय तयार होतं, काय तयार होतं बघा. आता ह्याचं वाचन या संख्येचं दोन छेद तेरा, त्याचं वाचन काय तयार होईल? दोन छेद तेरा. आता आकृ एक आकृती काढतो, त्या आकृतीचा रंगवलेला भाग किती आहे तो शोधायचा आपल्याला. रंगवलेला भाग, रंगवलेला भाग किती, रंगवलेला भाग किती. जरा थोडा आकार मोठा झाला. आता यातला रंगवलेला भाग विचारला. आता रंगवलेला भाग अपूर्णांकात लिहायचा, तर यातला रंगवलेला भाग किती असा प्रश्न आहे. काय येतो बघा आता, रंगवलेला भाग. आता रंगवलेला भाग किती असणार? किती रंगवलाय भाग? एक दोन तीन. किती भागापैकी? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ भागापैकी. मग रंगवलेला भाग झाला तीन छेद आठ. तीन छेद आठ एकूण भाग खाली यायला पाहिजे, नाहीतर मोकळे भाग लिहायचे, एक दोन तीन चार पाच हे खाली लिहायचं नाही. एकूण भाग किती आहे ते खाली येणार, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ ते खाली येणार. त्यापैकी रंगवलेत किती? एक दोन तीन, तीन भाग वर येणार. म्हणजे आठ भागापैकी तीन रंगवले, म्हणून अपूर्णांक तयार होईल तीन छेद आठ. आठ भागापैकी तीन भाग, म्हणजे तो गोंधळ करायचा नाही. आता आणखी एक प्रश्न बघू.
बारा छेद एकोणवीस ही संख्या लिहू लिहा बघू कशी लिहिता येईल. बारा छेद एकोणीस मेसेजमध्ये जरी टाकलं तरी चालेल उत्तर. बारा छेद एकोणीस आणि ह्याचं वाचन अक्षर लिहायचं. आता ह्याचं काय होणार, बारा छेद एकोणीस म्हणजे बारा छेद एकोणीस. ह्याचं वाचन काय होईल, अकरा छेद सात, अकरा छेद सात. आता आणखी एक उत्तर बघू, प्रश्न बघूया. आता यामध्ये रंग न रंगवलेला भाग, न रंगवलेला भाग किती असं विचारलंय. तर न रंगवलेला लिहायचं. आता न रंगवलेला कसा लिहायचा, एकूण भाग किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा. त्यापैकी न न रंगवलेले किती आहेत, एक दोन तीन चार. चार भाग न रंगवलेला आहे म्हणजे चार छेद सहा उत्तर आहे. चार छेद सहा. रंगवलेला विचारलेला नाही आपल्याला, न रंगवलेला विचारलं. न रंगवलेला एक दोन तीन चार ते डोक्यावर राहील, खालच्या बाजूला एकूण भाग किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, ते छेदस्थानी जाईल. हा छेद म्हणायचा आणि ह्याला अंश म्हणायचा. अंश छेद, अंश छेद. आता आणखी एक बघूया असंच. आता अचूक पर्याय कोणता असा प्रश्न आहे. अचूक पर्याय कोणता? आता अचूक पर्याय म्हणजे बरोबर असलेला, लेखन बरोबर असलेला. आता पहिला पर्याय दिला आहे आता ह्यातला अचूक पर्याय निवडायचा आपल्याला, बरोबर लेखन केलं. आता बघा नऊ छेद अकरा येतं, नऊ छेद अकरा किंवा दुसरे एक वाचन मी सांगितलं होतं नऊ अंश छेद अकरा असं पण वाचू शकतो. आता इथं काय लिहिलंय नऊ अंश अठरा एवढंच लिहिले, नऊ अंश छेद अठरा असं पाहिजे होतं किंवा नऊ छेद अठरा या दोन्हीपैकी एक असेल तर चाललं असतं, पण इथं नऊ अंश अठरा असं कधीच वाचन होत नाही, त्यामुळे हा पर्याय चुकीचा आहे. सतरा अंश छेद नऊ, सतरा अंश छेद नऊ असं पण वाचू शकतो किंवा सतरा छेद नऊ असं पण वाचतंय. सतरा अंश छेद नऊ हे वाचन बरोबर आहे. आता इथं काय सात छेद आठ, आता सात छेद आठ होत नाही, आठ छेद सात पाहिजे होतं, आठ छेद सात म्हणजे सात छेद आठ झालं, हे चुकीचं आहे. दहा छेद अंश सात असं वाचत नाही आपण कधी, दहा छेद आणि अंश सात असं नाही, तर याचं वाचन काय झालं असतं दहा अंश छेद सात किंवा दहा छेद सात या दोन्हीपैकी कसं पण वाचू शकतो, तर हे पण चुकीचं आहे. आता एक शेवटचं उदाहरण बघून मग थांबू आपण. आता प्रश्न काय बघा, ह्याचं वाचन लिहायचं, वाचन अक्षरी लिहायचं. ह्याचं वाचन काय होईल, एकतर पाच पाच अंश छेद बारा किंवा पाच छेद बारा, हे दोन्ही पण बरोबर आहे, दोन्ही पद्धतीने आपण वाचू शकतो. आता आजच्या भागापुरतं आपण इथंच थांबू. पुढच्या भागामध्ये आपण अपूर्णांकामध्ये समान छेद असेल तर तुलना कशी करायची, त्याची बेरीज कशी करायची, वजाबाकी करायची कशी, क्रिया आपण पुढच्या भागामध्ये बघूया. आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबू. भेटूया नवीन भागासह, नवीन घटकासह. चला, नमस्ते.